नमस्कार, लाईव्ह आलेले आहे. कशा आहात? हॅलो फ्रेंड्स, आज खूप दिवसांनी लाईव्ह आलेले आहे, तरी लाईव्हला जॉईन व्हा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नमस्कार फ्रेंड, कशा आहात? आज खूप दिवसांनी मी लाईव्ह येत आहे, तरी सर्वांनी लाईव्ह जॉईन करावा. नमस्कार, कसे आहेत? पटापट लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नमस्कार.
हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. चला मला पटापट कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आज आहे पंचमी. पंचमीच्या सर्वांना शुभकामना आहे. चला यूट्यूब फॅमिली, पटापट लाईक करा, शेअर करा. आहेत प्रशांत, नमस्कार ताई, कशा आहात? खूप छान आहे मी. हॅलो, तुम्ही कशा आहात? प्रशांत देव करते. हॅलो हॅलो, नमस्कार. सर्वांना पंचमीच्या शुभकामना आहे. चला पटपट कमेंट करा, लाईक करा. हो, मी खूप छान आहे. अच्छा, खूप छान आहे. ओके. आज मी खूप दिवसातनं लाईव्ह आलेली आहे. जेवण झालं आमचं आज, पुरणपोळीचं जेवण होतं ना, त्यामुळे लवकरच झालं. तुमचं जेवण झालं का? हॅलो फ्रेंड्स, चला कमेंट करा पटापट, लाईक करा, शेअर करा. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you. तुम्हाला पण नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
सॉरी, मुलगा आला होता, दार उघडण्यासाठी गेले होते. तुम्ही कुठून बोलताय? मुंबई कल्याणवरून. मी बारामतीतनं बोलते. ठीक आहे. बाकी तुमची तब्येत पाणी कशी आहे? ठीक आहे.